खांडबारा येथे मोफत डोळे तपासणी व चष्मा वाटप कार्यक्रम संपन्न. 556 नागरिकांनी घेतला लाभ. Navapur तालुक्यातील खांडबारा येथे नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री व क्रीडा, युवक कल्याण व अल्पसंख्याक मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे व अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त सरपंच अविनाश गावित व मित्र परिवारातर्फे जिल्हा परिषद मराठी शाळा येथे डोळे तपासणी व चष्मा वाटप शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन प्रसंगी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरस्वती माता, क्रांतीवीर खाजा नाईक, महान शिष्य एकलव्य, जननायक तंट्या भील, भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून फीत कापून उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी बोलताना अभिजितदादा मोरे यांनी विविध मार्गदर्शन करून सर्वांनी शिबिराचा लाभ घ्या असे आवाहन केले. मुलांना वह्या वाटप तसेच नागरिकांना चष्मे वाटप कार्यक्रम घेण्यात आला. शिबिरात 556 नागरिकांनी लाभ घेतला. त्यात 78 नागरिकांना ऑपरेशनसाठी मांडवी येथे पाठवण्यात आले, तर 262 लोकांना चष्मा वाटप करण्यात आला. उर्वरित 30 लोकांना शनिवारी ऑपरेशनसाठी घेऊन जाणार असल्याची माहिती दिली. कार्यक्रमाप्रसंगी विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन सरपंच अविनाश गावित व मित्रपरिवार यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन RB वाघ यांनी केले, तर आभार प्रदर्शन अविनाश गावित यांनी मानले. Bureau report, Navapur Express News, Navapur.